नमस्कार मित्रांनो, सध्या टी आर पीच्या शर्यतीत बिग बॉस फाईव्ह हा कार्यक्रम लोकप्रिय झाला आहे. मित्रांनो, पहिल्या दिवसापासून बिग बॉसमध्ये वादावाद सुरू आहे, परंतु आता पाहूया बिग बॉसच्या घरातील सर्वात मोठी बातमी. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आर्या आणि निक्कीमध्ये बिग बॉस मराठीच्या घरात हातापाई झाली आहे. बारा सप्टेंबरच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळाले. पण बाथरूममध्ये ठेवलेला हिरा घेण्यासाठी निक्की आणि बाथरूममध्ये जाण्याचा प्रयत्न करत असते, तर आर्या तिला अडवण्याचा प्रयत्न करत असते. याच दरम्यान निक्की आणि आर्या या दोघींमध्ये हातापाई झाल्याचं पाहायला मिळत आहे. नेमकं आर्या आणि निक्कीमध्ये काय होतं हे बिग बॉस दाखवत नाही, परंतु अरबाज आणि वैभव यांच्या बोलण्यानुसार आर्याने निक्कीला चापट मारली. यानंतर निक्की बिग बॉसमध्ये मला मारले, तिला माझ्या थोबाडीत मारली, हे मी सहन करू शकत नाही असं म्हणत संपूर्ण घरामध्ये आरडाओरडा करू लागली. त्याचबरोबर रडायचे नाटकं देखील करत असते. आर्याने निक्कीला चापट मारल्यामुळे बिग बॉस आता आर्याला खूप मोठी शिक्षा सुनावणार आहे. आता येणाऱ्या भागात आपल्याला पाहायला मिळत आहे. येणाऱ्या भागामध्ये आपण पाहतोय की बिग बॉसमधील बोलतात की या दोघींनी आपल्या शोचा उल्लंघन केलं आहे, त्यामुळे या दोघींना शिक्षा सुनावण्यात येणार आहे. त्यामुळे सर्व स्पर्धकांच्या चेहऱ्यावर भीती स्पष्टपणे दिसत आहे. त्यामुळे मित्रांनो, आता आपण पुढील भाग पाहणार आहोत, आर्याला कोणती शिक्षा देणार आहेत. तर मित्रांनो, प्रेक्षकांच्या मते आर्याने केलेले अगदी बरोबर आहे. यावर तुमचं मत काय आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि बिग बॉस सीझन पाहताय का ते आम्हाला नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.